व्यवस्थित नमस्कार मी किशोरी हरडे मी आज इथे कर्जत पोलीस स्टेशन इथे आलेली आहे इथे सर्व वेळ सर्वांसाठी इथे काय लिहिले सर्व वेळ सर्वांसाठी आणि एक रक्षक इथे महिला असो किंवा एखादा पुरुष असो तो जर न्याय मागायला लोक हाकलून लावतायत दमदा करतायत कायद्याचा दुरुपयोग करतायत आणि त्याच्यासाठी सीसीटीव्ही फुटेजची मागणी केली तर ही लोक सीसीडी कुठे देत नाही जुने परिपत्रक दाखवतात ही लोक त्यासाठी आज माझे मिस्टर तृशांत आरडे पेशंट वकील यांच्याकडे असे केसेस येतात की ही लोक जेव्हा अन्याय अत्याचार करतात नाही तेव्हा जेव्हा एखाद्या पीडित माझ्या मिस्टरांकडे आले की माझे मिस्टर एकदा पोलीस स्टेशनला आले असता व्हिडिओ शूटिंग चालू करतात ते कारण की सीसीडी कुठे ही लोक देत नाही त्यांच्या अधिकाऱ्याला वाचवण्यासाठी नाही पण आता कायद्यात आता नवीन तरतूद निघाले का कुठल्याही कार्याला तुम्ही जा सीसी तिथे पोलीस लोक सीसी फुटेज देत नाही कायद्यात धाक दाखवतात दाख आणि उलट सुलट प्रत्युत्तर देतात म्हणून व्हिडिओ शूटिंग करणं हे अलाउड असताना या, अला या पोलिसांनी माझ्या मिस्टरने फक्त व्हिडिओ शूटिंग चालू केला इथे वरिष्ठ पोलीस स्टेशन पद सर आले त्यांच्या पोटात कचला लागलं त्यांनी सांगितलं व्हिडिओ शूटिंग करायचं नाही माझ्या मिस्टरने त्यांना सांगितलं का करायचं नाही तुम्ही तसा लेखी मला तर यांनी माझ्या मिस्टरवर गुन्हा दाखल केला त्यांना अटक केली का तर फक्त फक्त व्हिडिओ शूटिंग केली म्हणून माझे मिस्टर आले होते इथे त्यांनी व्हिडिओ शूटिंग केला हा राग मला धरला आणि या पोलीस स्टेशन नेरळ पोलीस स्टेशन ने खोटे गुन्हे दाखल केलेले या डीवायस पी सरांनी हे राहुल गायकवाड या डीवायस पी सरांनी खोटा अहवाल तयार करून माझ्या मिस्टरांना आम्हाला अडकवण्याचा प्रयत्न वारंवार केलेला आहे त्या संदर्भात आम्ही सगळीकडे हा राग त्यांच्या मनात आहे एका महिलेला ए उलती हो तुझ्या बापाचा पोलीस स्टेशन आहे का चालती हो मी नाहीतर तुझ्या तीनशे त्रेपन दाखल करीत मग या सर्वसामान्य दिल्यात त्या महिलेशी असं उलट सुलट बोलून आणि तिच्यावरती गुन्हा दाखल करतो तीनशे त्रेपन्न म्हणून तुला जेलमध्ये टाकतो अशा धमक्या दिल्या तेव्हा देखील सीसीटीव्ही फुटेज ची मागणी पण या पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज दिला नाही म्हणून तर कायदा काय सांगतो आता की पोलीस लोक सीसीटी फुटेज देत नाही म्हणून कुठल्याही कार्यालयामध्ये तुम्ही व्हिडिओ शूटिंग करू शकता का एका सर्वसामान्याच्या एक न्यायासाठी हा तर यांना ते जर

वरती घालत आहे खाकी वरती तापमान करू नका आणि दुरुपयोग करू नका बोगा तुम्ही तुमच्या पाठीशी पण तुमची फॅमिली आहे जसा आज माझ्या लहान लेकरांकडून वनवास करायला ना तुमची का घरी कोरवाल आहेत विसरू नका खोटे धंदे सोडून द्या नाहीतर तर चढून सडून मराल तुम्ही एक दिवस मी माझ्या नवऱ्याला कसाही बाहेर काढून कायदेशीर तुम्ही किती स्ट्रॉंग कलम लावा किती हे करा पण तो खसवतो जाणार नाही त्यांनी तर काही गुन्हा केलेला नाहीये पण आज त्याचा उद्या तुमचा जगास नक्कीच येईल हे लक्षात ठेवा सोडा तुमची करी न्याय मिळून देता येत नाही पैसे खराब असतात का तुम्ही त्याची हात लावून लावता मधीचा तुम्हाला काकी मजीचा तुम्ही गुरीपाट करताय तुम्हाला सरकारने कशासाठी दिलाय हे तुम्हाला शास्त्राची नोकरी करतायत का हराम करायची दलाडी करतायत तुम्ही खोट्या धंद्या करायला लाजा कशा वाटत नाही तुम्हाला लाजा वाटत वाटायला दर, लाजा धरा नसल या पोलिस स्टेशन एखाद्या महिलेला न्याय मिळण्याची खोटे धंद्या करता खोटे पुरावे तयार करताना तुम्हाला लाजा कशा वाटत नाही हा लाजा कशा वाटत नाही आणि नंतर बोलता आमचा पोलीस अधिकारी चुकल्या नंतर बोलतात हे आराम कर आमच्या पोलीस अधिकारी चुकल्या त्याला माफ करा आणि काय नाही सर्वसामान्यांचे तुम्ही खोटे गुन्हे दाखल करता तेव्हा तुम्हाला लाजा वाटत नाही का तुम्हाला <laughs>